नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आपण आज इथे करणार आहोत पालक मिक्स डाळीचं घुटं. आता त्यासाठी इथे मी 5 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत आणि इथे कुकर घेतला आहे. डाळी चांगला स्वच्छ धुवून कुकरमध्ये पहिले आपल्याला शिजून घ्यायचं आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे मोठा, त्यामध्ये घातलेलं आहे मीठ, थोडंसं हळद, पाव चमचा हळद घेतलेली आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि चिमूटभर असं 2 चिमूट असं हिंग घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये थोडंसं आपण तेल टाकायचं डाळ शिजण्यासाठी, म्हणजे डाळीला चव छान येते. तेल घातल्यानंतर मी इथे साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी आपल्याला कुकरच्या म्हणजे डाळीमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आपल्याला चांगलं असं मिक्स करून घेतल्यावरती चांगल्या 7 ते 8 आपण कुकरच्या शिट्ट्या काढून घेऊया. म्हणजे कसं उडदाची डाळ पण घातलेली आहे ना, उडदाची डाळ चिकट असते आणि शिजायला जरा कडक असते, म्हणून कुकरमध्ये उडदाची डाळ चांगली शिजल्या जाते. चांगल्या 7-8 शिट्ट्या घ्यायच्या. इथे 7 ते 8 शिट्ट्या झालेल्या आहेत, इथे बघू शकता तुम्ही. आणि इथे मी पालक घेतलेला आहे, तो चांगला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. फोडणीसाठी आपण इथे घेतलेला आहे हिंग आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहे आणि आलं लसूण चेचून घेतलेला आहे, म्हणजे पेस्ट आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर, मीठ आणि इथे आहे आपले सुके मसाले, जिरं, हळद, धने पावडर, लाल तिखट, गरम मसाला आहे, काश्मीरी पावडर आहे, राई आहे, हे सर्व आपण फोडणीला वापरणार. आता कुकर इथे आपला थंड झालेला आहे. आता आपण कुकर उघडून बघूयात. आपण कुकर आता इथे उघडून बघितलेला आहे, तर कुकरमध्ये डाळी आपल्या चांगल्या अशा शिजलेल्या आहेत आणि कुकरमध्ये डाळ चांगली शिजली की आपल्याला रवीची पण गरज लागत नाही, आपण चमच्यानेच ती डाळ चांगली घोटून घेऊ शकतो. बघू शकता तुम्ही इथे आपली डाळी चांगल्या शिजल्या गेलेल्या आहेत. तर इथे मला रवीची काही वापरायची गरज वाटत नाही, म्हणून मी इथे चमच्यानेच आता ही डाळ चांगली घोटून घेणार आहे. बघा किती छान अशी डाळ आपली शिजल्या गेलेली आहे, नाही का. शक्यतो डाळी शिजवताना गरम पाणीच टाका, म्हणजे डाळी लवकर शिजल्या जातात. इथे डाळ आपली बघा चांगली अशी शिजल्या गेलेली आहे. बघा चमच्यानेच चांगली अशी पातळ झालेली आहे, नाही का. बघा बघू शकता तुम्ही. आता मी इथे कढई घेतली, आपल्याला फोडणी द्यायची डाळीला, त्यासाठी एक मोठा चमचा तेल घेतलं, पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घेतलेले आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची 4-5 पानं फोडणीला घातलेली आहे आणि पाव चमचा इथे हिंग घेतलेला आहे. हिंगाची फोडणी जरूर द्या, म्हणजे डाळ आपली चवीला एकदम छान लागते. आणि इथे लसणाची फोडणी देतोय आपण, बारीक चिरून घेतलेला लसूण आहे आणि इथे थोडं आलं लसणाची पेस्ट आहे. आता ही चांगली आलं लसणाची पेस्ट चांगली तेलामध्ये कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे लाल तिखट, इथे कलरवाली काश्मीरी लाल तिखट आहे आणि इथे आहे आपला गरम मसाला.
त्याचबरोबर इथे घेतलेले आहे थोडी हळद. आता हे सर्व आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर इथे चिरलेला पालक आणि कोथिंबीर सगळे मसाले असे एकजीव करून घ्यायचे. पालक मी इथे फोडणीला का घातलेला आहे, कारण पालकमधले जीवनसत्व टिकून राहावे ना म्हणून. कुकरमध्ये डाळीबरोबर आपण जर पालक शिजायला घातली असती तर तिचा गाळ झाला असता आणि जीवनसत्व पण भाज्यांमध्ये निघून जा, म्हणून पालेभाज्या जास्त शिजवायच्या नाही. आता इथे 2 मिनिट झाकण ठेवल्यानंतर मी याच्यामध्ये पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धणे पावडर घातलेली आहे. आता ते चांगलं परतून घेतलेलं आहे आणि इथे चांगली अशी फोडणी दिलेली आहे डाळीला. बघू शकता तुम्ही, चांगली अशी आपली डाळीला फोडणी बसलेली आहे आणि डाळ पण बघा आपली किती सुंदर दिसत आहे. कसं आहे ना, हे घुटं आहे ना, उडदाची डाळ आहे ना, त्याच्यामुळे म्हणजे कसं डाळीला थोडा चिकटपणा येतो आणि अशी वाफाळलेली डाळ आणि गरम गरम भात खायला खूप छान लागतं. तुम्ही नक्की असं गरम गरम भात आणि गरम गरम डाळ एकदा अशी करून खाऊन बघा किती चव लागते. म्हणजे तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर पण खाऊ शकतात, कारण हे कसं याला घुटं म्हणतात, त्यामध्ये उडदाची डाळ घातली आहे ना. आपण हे मेथीची भाजी टाकून पण असं करू शकतो. आता आपली डाळ चांगली झालेली आहे, त्याच्यावरतून मी कोथिंबीर घातलेली आहे आणि कुकरमध्ये जी डाळ शिजवली होती ना, तर त्याला डाळ लागली होती, मग थोडं पाणी टाकून ते असं स्वच्छ करून घेतलं आणि तेच पाणी मी डाळीमध्ये घातलेलं आहे. आता डाळ तुम्हाला पातळ हवी आहे की घट्ट हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही डाळीमध्ये पाणी घालू शकता, पण पाणी गरम घाला शक्यतो. आता डाळ शिजवताना आपण मीठ घातलं होतं म्हणून इथे थोडं कमीच मीठ घालायचं बेताने, नाहीतर मग खारट होण्याची शक्यता असते ना. इथे बघा, इथे आता सर्व असं आपण मिक्स करून घेतलेली आहे डाळ. आपली डाळ छान झालेली आहे, म्हणजे आपलं घुटं इथे तयार झालेलं आहे. 2 मिनिट आता झाकण मारून आपण एक उकळी काढून घेऊया. बघा इथे छान अशी उकळी आलेली आहे. चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओला रेसिपीला एक लाईक करा, कमेंट करा. बघा किती छान इथे आपलं घुटं इथे तयार झालेलं आहे आणि आपण आता एका बाउलमध्ये काढून घेतो आहे.